शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, अहिल्यानगर उपसंपादक. भव्य भैरवनाथ प्राण प्रतिष्ठापना सोहळा देवठाण अकोले येथे उत्साहाचे वातावरण. सविस्तर वृत्तांत. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेले देवठाण येथे श्री भैरवनाथ मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा अत्यंत भक्तिपूर्ण आणि उत्साहाच्या वातावरणात नुकताच पार पडला. भैरवनाथ तरुण मित्र मंडळाच्या वतीने या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख मान्यवरांच्या विशेष उपस्थितीत या मंगलमय सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील दानशूर व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले सन्माननीय श्री नानजीभाई खिमजी ठक्कर ठाणावाला यांची विशेष उपस्थिती लाभली. या सोहळ्याला विशेष उपस्थिती लाभलेले सन्माननीय डॉक्टर नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला हे केवळ महाराष्ट्रातील एक दानशूर व्यक्तिमत्व नाही, तर ते शिक्षण महर्षी, थोर समाजसेवक आणि धर्मात्मा म्हणून ओळखले जातात. जय भगवान या जीवन मंत्रावर निष्ठा ठेवणारे डॉक्टर ठक्कर यांनी आपले संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी समर्पित केले आहे. देवठाण येथील भैरवनाथ प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यात त्यांच्या उपस्थितीमुळे या धार्मिक कार्यक्रमाचे महत्त्व अधिक वाढले. त्यांच्या समवेत हबप चंद्रकांत महाराज डुमरे साहेब, तानाजी लामखेडे मामा व परिसरातील इतर अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री भैरवनाथ मूर्तीच्या भव्य मिरवणुकीने झाली, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिरावर कलशारोहण आणि श्री भैरवनाथ मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा परमपूज्य योगी केशवबाबा चौधरी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यानंतर हबपा विलास महाराज गेजगे यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आले होते. कीर्तनाच्या समाप्तीनंतर उपस्थित सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील आणि दूरदूरचे हजारो भाविकांनी गर्दी केली होती. तसेच नव्याने प्रतिष्ठित झालेल्या भैरवनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रीघ लागल्याने संपूर्ण देवठाण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या संपूर्ण सोहळ्याचे यशस्वी आणि शिस्तबद्ध आयोजन भैरवनाथ तरुण मित्र मंडळ देवठाण यांनी केले होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, अहिल्यानगर उपसंपादक.
भगवान जय भगवान. भैरवनाथ मंदिर जंगलमध्ये मंगल केला आहे तुम्ही लोकांनी. भरपूर मेहनत केली आहे, मला माहीत आहे, कारण हे मार्गावर मी भरपूर वेळा गेलो आहे, काम सुरू होता तेव्हापासून. त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी तनानी मनाने धनानी सहयोग दिला त्याला सर्वांना धन्यवाद दिले आहे. महाराजांनी पण दिले, मी पण देतो. आणि खरोखर हे मंडळ पण सात्विकतावाला आहे. काय मंडळ बोलत असते, नंतर करत नसते. आता महाराजांनी जे शब्द दिले ते शब्द पाळायला ते तयार आहे. हे जंगलमध्ये मंगल होणार 100%.
माझे भारतात 80,000 मंदिर आहे, 80,000. मी माझे नाही आहे, मी निमित्त झालो आहे. बाबांनी सांगितलं ना, 231 फुटाचं मंदिर आनंदीला गेला तर जावा. तिथे आता परत 8 फुटा जमीन घेतली आहे भोजनसाठी मात्र, याच्यापासून 4 पट मात्र भोजनसाठी. मंदिरात भोजन करता येत नाही, बाहेर भोजन करता येतो. आतापर्यंत मी मंदिरच्या बाजूला करतो, पण ते पण बंद केला आणि इकडे आता नवीन जागा घेतली 8 फुटे आणि सर्वांना कायमचे तिथे अन्नक्षेत्र सुरू होणार 365 दिवस. आता आमच्या अन्नक्षेत्र जलाराम बाबा मंदिरमध्ये आनंदीला आहे, मागे माझा बंगला पण आहे, पण आता इथे पण आपण चालू करू. इंद्रायणीच्या काठ्यावर आपण मोठे भाग्यशाली आहोत. वारकरी समाज माझ्या भरपूर लाखो लोक आहे और ते मंदिर कसं झालं मला पण कळत नाही. पाणीमध्ये मंदिर बनवलं आहे. आता यावर्षी पाणी जास्त आला तर 50 गोणी तांदूळ पडला होता मंदिरात ना, इंद्रायणी घेऊन गेली. तर आमच्या मॅनेजरचा फोन आला, बाबा 50 गोणी घेऊन गेले, काय वांदा नाही, आपला 500 गोणी मिळेल, घाबरू नका तुम्ही, आपला काय तोटा नाही आहे, देवानी भरपूर दिलेला आहे. आता आपला मात्र थोडा काम राहिला आहे, एक तर कळस राहिला, ते कोण सोनाच्या बसवायचं आहे आणि लहान लहान काम राहिला, कारण ते या पैशानी होत नाही, ते टेक्निकल गोष्ट असतो. तर खास ध्यान ठेवा, जिथे आनंदीला गेले तो आनंदीला तुम्ही जातच असते, तिकडे जरूर घ्या जावा. मात्र आपल्याला सर्वांना निमित्त व्हायचं आहे. इथे पण निमित्त झाले भरपूर लोक. तर मला सांगायचं मंदिराने बाबांनी भरपूर सांगितलं आहे तुम्हाला, जे सांगायचा होता कालाच्या कीर्तनमध्ये एक एक शब्द महत्वाचे होते, समजण्यासारखे होते. आई वडील देवापासून मोठे, मी वर्षापासून बोलतो, 30-20 वर्षाचा होता तेव्हापासून. आई वडील मुळे आपण आहे इथे. आई वडील बरे बघा असे कथाकार विनोद नाव सांगितलं, विनोद पण शब्द दिलाय मरम आपल्याला, विनोद नाही केला, मरम शब्द दिलाय. कालाच्या कीर्तनमध्ये विनोद केला तर हरकत नाही, पण काय कीर्तनकार विनोद न करता काय बोलतोय मला पण कळत नाही. त्या कीर्तनकार विनोद नाही आहे, विनोद पण मार्मिक भाषाने बोलायला पाहिजे. समोर आमची माऊली बसलेली, मातृदेवो भव, भगवान से बड़ी है, आप लोग ध्यान रखो. बाद में पितृदेवो भव, बाद में आचार्य देवो भव. देखो अभी चंद्रकांत भाई आए हैं, हमारे मामा वानखड़े और सभी है, सब हमारे समाज के सभी आगेवान लोग आए हैं, मंडल के पदाधिकारी आले हैं. तर सांगायचं होते सर्वपासून मोठे आई वडील आहे, देवापासून पण. देवानी आपला जन्म दिला नाही, आज मला जन्म दिला, आज अख्खा भारत नाही विदेशमध्ये पण देतो, पण कोणाचे घेत नाही. बाबांनी सांगितलं मी एक भागवत करून देतो, 5 लाख रुपये जमा करून देतो. मी बोला मला नाही पाहिजे, जय भगवान, पैसे नाही पाहिजे. 50 वर्षापासून मी सांगतो, तुम्ही मला गिराक पाठवा. आता 3-4 गिराक शोधून आलो रस्त्यात येता येताना, तसं तुम्ही पण कोणी गिराक पाठवा, मी देणार, परत पाठवणार नाही, मी खात्रीने तुम्हाला सांगतो. आजपर्यंत कधी कोणाला परत पाठवणार नाही आहे. आपल्या ऑफिसमध्ये जे आला ना त्याला दिलेला आहे, माझ्या काय दिला नाही आहे, त्याच्या दिला आहे.
आपण काय देत नाही. हे आपल्या मंदिरासाठी बघा काय सुंदर मंदिर बनवलं आहे. मी आलो बरं एकदम खुश झालो की भरपूर मंदिर तर होतेच, पण असे सुंदर मंदिर होत नाही. त्या माझे कष्ट केलेले आहे पैशाने, पैसा तो दिले पण कष्ट पण केले आहे. मात्र पैशाने काम होत नाही, ध्यान ठेवा. आता कलकत्ताच्या बाजूला माझे 700 कोटीच्या मंदिर बनते, 700 कोटी माझ्या म्हणजे देवाच्या, कृष्ण भगवानच्या, आणि कृष्णाच्या गोष्ट म्हणून तुम्हाला सांगतो. जेव्हा तिथे कलकत्ताच्या बाजूला मायापूरला गेलो तुम्हाला कळेल. मी 10-12 वर्षापूर्वी 700 कोटीचा भूमिपूजन केला होता आणि देवाची कुळाने 12 वर्षांनी आता तयार झालेला आहे. 12 वर्ष झाले, विचार करा, लहान गोष्ट नाही. 700 कोटी, आमच्या तर 31 कोटीच्या मात्र आहे, ते 700 कोटीच्या. म्हणजे असं की काही नाही आहे, सगळं शक्य आहे. हे मंदिराचं भूमिपूजन केला तेव्हा बाबांना पण माहीत आहे हे काय होणार, एका पाणीमध्ये मंदिर होतंय कधी काय? तो ज्ञानेश्वर बनवतो. आता बाबांनी शेवटला सांगितलं ना ज्ञानेश्वर, का ज्ञानोबाला आठवण करतो आपण? 16 वर्षाचा मुलगा 21 वर्षात जीवन समाधी घेतली. विचार करा, एक लहान गोष्ट आहे. आपला कानी लागली तर आपल्या रात्री झोप येत नाही. 21 वर्षाचा विद्यार्थी जीवन समाधी खाडा खोदून आतमध्ये पडलाय आणि वरती माती टाकून दिली. ते जीवन ते आज पण जागृत आहे. आज पण कोणी इथे बसलेले आहे पण आम्हाला दिसत नाही, कारण आमचा कचरा झालेला आहे. संसारमध्ये एवढा कचरा येतो ना काय सांगू नका. माऊली असली त्याला पुन्हा वाईट नजराने बघत असतो. मुली असली त्याला पण काय मुली आहे, अरे तुझी मुली नाहीये, तुझी आई नाहीये, असं कसा बघतो तुम्ही? आणि हे असे राक्षस आका भारतात आहे. इथे तुमच्याकडे आहे असं नाहीये, सर्वकडे आहे. कोण ना कोण निघतो. पण खास ध्यान ठेवा, आई वडील देवापासून मोठी आहे आणि घर मंदिर सारखा. घराची स्त्री लक्ष्मी आहे, त्याला असं ठेवा. आई वडील देवापासून मोठे आहे, एक 100% खरी गोष्ट आहे. ते आपली आमची शास्त्र पण सांगते, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव, अतिदेव भव. आणि इथे सर्व गोष्ट आहे, इथे एक पण कमी नाही, सर्व गोष्ट आहे. आणि मंडप पण एवढा सुंदर मंडपवाल्यांनी बनवला आहे, वातावरण पण एवढा सुंदर केलेला आहे की इथे मी 15-20 मिनिटासाठी आलो होतो, पण बाबाच्या कीर्तन ऐकून पण मी खुश झालो, कारण त्याच्यात मार्मिक शब्द आहे, विनोदी शब्द नाही आहे, मार्मिक शब्द आहे. म्हणून जेवढ्या आपण घरी घेऊन गेलो तेवढे आपल्या घरी सुख येणार. सुख कोणी देऊ शकत नाही, सुख आपले कर्म देऊ शकत. खास ध्यान ठेवा. तिसरी गोष्ट महत्वाची आहे, घर मंदिरचा मतलब घरामध्ये कोण व्यसनीवाला नसला पाहिजे. विडी, सिगरेट, तंबाखू, मावा काय तो कराग्रे वसते लक्ष्मी, कर मुले सरस्वती, कर मध्ये तू गोविंदा, प्रभाते कर दर्शन. आणि असा घसते असा घसते, एवढी मेहनत केली 200-500 रुपये मजुरी मिळते आणि ते इथे टाकते. हे खड्डा नाही आहे, ध्यान ठेवा. हे कचरापेटी नाही आहे, इथे देव स्वतः बसलाय म्हणून चालत आलो आपण. आता घरी जायला असतो, राम बोलो भाई राम. पण तुमचे मातृदेव भाऊ सबसे बडा भगवान आहे. तर खास ध्यान ठेवा, कचरापेटी करू नका. कचरापेटी केला तर देव नाराज होणार, खायला पचवून देणार, पण शेवटी कॅन्सर आल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगतो, आज 9 कोटी लोकांना कॅन्सर आहे, विचार करा, 9 कोटी लोकांना, आणि दरवर्षी 50 लाख वाढत आहे. म्हणून आमचे वारकरी लोक पण भरपूर पहिला मावा खात होते, आता सोडले.
भरपूर लोकांना, हजारो लोकांना आणि लाखो लोकांना मी सोडवलं मावा. आमची दिंडी जाते तर दिंडी पण सांगितलं, कोणी मावावाला असला तर नाही पाहिजे, मला तुमच्या 600ची गरज नाही आहे. एक महिना तुम्हाला सांभाळायचे आणि 600 रुपयामध्ये तुम्ही रस्त्यात मावा खात राहणार तर मला नाही पाहिजे. तर 6,000चे म्हणजे 3,500 झाले, काय हरकत नाही कमी झाले तरी, पण मावावाला इथे आश्रमामध्ये बसून काय फायदा? कशासाठी हे बनवलं आहे? चांगल्या कामासाठी बनवलं आहे. आणि असे संत लोक इथे असले आपण जर तंबाखू खात असेल तर काय फायदा? तर चौथी गोष्ट महत्वाची आहे, आपण शिकलो की नाही शिकलो काय गरज नाही, मुलांना भरपूर शिक्षण द्या. जेवढा शिक्षण वाढेल तेवढा आपला देश वाढेल, आपला महाराष्ट्र वाढेल, आपला भारत वाढेल. शिक्षण महत्वाचं आहे, एक ध्यान ठेवा. आता माझ्याकडे तर मुली आली, मी आता 2 जगावर शिक्षकाकडे जाऊन आलो शाळेमध्ये. शिक्षण नाही आला तोपर्यंत आपली हालत हेच राहणार आहे. आज पण महाराष्ट्रात शिक्षण नाही आहे. माझ्याकडे 1,65,70,000 मुले आहे, त्याच्यामध्ये 90,000 मुली आहे, पण शिक्षण आज पण भारतात नाही आहे. परवा मी साताऱ्याला गेलो होतो, मुलीला जर शिक्षण घ्यायचं असेल तर 8 किलोमीटर जावं लागतं. कोण सोडणार मला सांगा, आई वडील? कारण राक्षस किती झाले माहीत नाही. पहिला राक्षस तर वेगळा होता, आता रावण तो पहिल्याच्या रावण आणि आता रावणमध्ये लई फरक आहे. पहिला त्याला सीताची गरज नव्हती, म्हणून शिक्षणाची गरज आहे. एक गावात मंदिर चांगला पाहिजे आणि गावात एक शिक्षण संस्था आणि सोय झाली तर एक दवाखाना पाहिजे. तीन गोष्ट महत्वाची आहे. कारण आमची महिलाला काय डिलिव्हरी घ्यायची तर 8-8 किलोमीटर जावं लागतं. आज पण महाराष्ट्रात आमची प्रगती काय झाली आहे? प्रगती झाली आहे पुढाऱ्यांची, पोट मोठे झाले, रात्री झोप येत नाही, हे बाजूला पडले, हे बाजूला पडले, हे बाजूला पडले, म्हणून काय ध्यान ठेवा. हे तीन गोष्ट गरजेची आहे. मंदिर पाहिजे चांगला एक नंबर, तर आपला गाव पण चांगला होणार. आणि त्याचप्रमाणे दवाखान्याची व्यवस्था आणि शिक्षणाची व्यवस्था. दवाखाना मी तर समजा नाही झाला पण त्याला शिक्षणाची व्यवस्था करायला पाहिजे. ते पण आपल्या महाराष्ट्रात पुरी नाही आहे. परवा मी कर्नाटकला होतो, आमच्या गावकरीवाले डॉक्टर आले होते माझ्या बरोबर, त्यांना मी वातावरण दाखवला. हेच वातावरण इथे पण आहे. म्हणून आपल्याला सुखी व्हायचा असला, समाजाला सुखी करायचा असला, तर महाराष्ट्राला सुखी करायचा असला तर शिक्षण भरपूर वाढेल. चौथी गोष्ट महत्वाची की आपल्याकडे 900 बेडची हॉस्पिटल आहे. वानखडे मामाला पण माहीत आहे. कोणाला ऑपरेशन करायचं, बायपास, एन्जिओग्राफी, आता किडनीच्या पण लायसन मिळाला आहे. भगवानची, आमची नाही आहे पण भगवानची आहे. पण तुम्हाला कधी पण कुठला ऑपरेशन करायचं विनामूल्य, 1 रुपया चार्ज नाही आहे. खाण्याच्या पण फुकट, मेडिकल पण फुकट, राहण्याची पण फुकट, आणि एक माणूस आला त्याला बाजूला बीजा दुसरा सांभाळणारा त्याला पण फुकट. हे देवाचा माल आहे, त्याचा सदुपयोग करून घ्या. आणि तुम्हाला माझ्याकडे याची गरज नाही, खाली व्हॉट्सअपमध्ये रिपोर्ट पाठवायचा. रिपोर्ट आला की मी तुम्हाला आपोआप लेटर देणार आणि तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये जायचे. रोज 900-1000 लोक येते, हां, रडत रडत येते, असं जाते. तर गावकरीवाले ठीक आहे. तर आता आपल्याला मला तुम्हाला तुमच्याकडे यायचा शोक नाही आहे. तुम्हाला समापन जर करायचं खायचं असला ना तर मला इथे टाईम नाही आहे, पहिला सांगतो तुम्हाला. समजलं? जय भगवान.
जय भगवान.